लोकशाहीवर आघात की कायद्याचा योग्य वापर? लद्दाखचे सुप्रसिद्ध कार्यकर्ते सोनम वांगचुक यांना सव्वीस सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली आहे आणि त्यानंतर संपूर्ण देशात खळबळ माजली. आज आपण पाहणार आहोत ही अटक का झाली, यामागचं खरं कारण काय आहे आणि पुढे काय होणार. सोनम वांगचुक हे नाव तुम्ही ऐकलं असेलच. लद्दाखमधील हे इंजिनियर, पर्यावरण कार्यकर्ते आणि शैक्षणिक सुधारक आहेत. लडाखच्या बर्फाळ डोंगरामधून उभा राहिलेला एक हिरो, शिक्षण, पर्यावरण आणि स्वाभिमान यासाठी लढणारा सोनम वांगचुक. पण आज तोच हिरो तुरुंगाच्या भिंतीआड. त्याच्या एन जी ओवर सरकारने गंभीर आरोप आणि परदेशी फंडिंगवरून निर्माण झालेली वादळ. शेवटी खरं काय आहे? वांगचुक देशद्रोही की देशासाठी लढणारा योद्धा? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. थ्री इडियट्स सिनेमातील आमिर खानचं पात्र यांच्यापासूनच प्रेरित होतं असं म्हटलं जातं. पण गेल्या काही महिन्यापासून वांगचुक एका मोठ्या चळवळीचे चेहरा बनले होते. त्यांनी काही मागण्या सरकारपुढे केल्या आहेत, त्यामुळे ते सतत चर्चेत आहेत. त्या मागण्या म्हणजे लद्दाखला राज्याचा दर्जा मिळावा आणि सहावी अनुसूची लागू व्हावी, म्हणजे स्थानिक लोकांच्या जमीन आणि संस्कृतीचे संवैधानिक रक्षण व्हावे. हे सगळं सुरुवातीला शांततेने सुरू झालं. उपोषण, शांत मोर्चे, पायपीट आंदोलने. पण सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये परिस्थिती हाताबाहेर गेली. लडाखमध्ये झालेल्या आंदोलक आणि पोलिसांच्या संघर्षात हिंसा उसळली. चार लोकांचा मृत्यू झाला. इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आणि परिस्थिती पूर्णपणे तणावग्रस्त झाली. याच पार्श्वभूमीवर सव्वीस सप्टेंबरला पोलिसांनी सोनम वांगचुक यांना अटक केली, तेही थेट नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत, अर्थातच एन एस ए अंतर्गत. एन एस ए याचा अर्थ काय आहे तर एन एस ए अंतर्गत एखाद्या व्यक्तीला बारा महिने विना विचारणा तुरुंगात ठेवता येऊ शकतं. फक्त एवढंच नाही, वांगचुक यांच्या N G O S E C M O L वर सरकारने मोठं पाऊल टाकलं आणि त्यांचा एफ सी आर ए परवाना रद्द केला. म्हणजे परदेशातून निधी येण्याचा त्यांचा हक्क संपुष्टात आला. आता इथूनच खरा वाद सुरू झाला. वांगचुक यांना नंतर जोधपूर सेंट्रल जेलमध्ये हलवण्यात आलं. त्यांच्या पत्नीने थेट आरोप केला, घराचा छापा मारला, आमच्याशी गुन्हेगारासारखी वागणूक केली, खोटं कथन पसरवलं जात आहे. विरोधी पक्षांनी सरकारवर हल्लाबोल केला. ही लोकशाहीची गळचेपी आहे, आंदोलन दडपण्याचा हा प्रयत्न आहे. तर सरकारचं म्हणणं आहे हिंसेला उत्तेजन देणाऱ्यावर कारवाई ही होणारच. इथे थोडं समजून घेऊया एन एस ए म्हणजे काय. नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट हा असा कायदा आहे ज्यामुळे सरकार एखाद्याला राष्ट्रीय सुरक्षेला धोका या कारणावरून थेट तुरुंगात डांबू शकतं. पण प्रश्न असा की आंदोलनाचं नेतृत्व करणं हा खरोखर राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे का, की हा एक राजकीय निर्णय आहे? जिथं लोकशाहीत प्रत्येक आवाजाला मान दिला पाहिजे, तिथं लडाखच्या लोकांच्या आवाजाला दाबण्यासाठी सरकार स्वतःच्या कायद्यांचा वापर करतंय का?
सोनम वांगचुक यांच्यावर झालेली ही कारवाई खरंच आर्थिक गैरव्यवहाराची आहे का, की मग आंदोलन दडपण्यासाठी आखलेलं राजकीय शस्त्र? पुढील काही गोष्टीचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की सरकार कुठेतरी चुकतंय. वांगचुक यांच्या नेतृत्वाखाली लडाखमध्ये मोठं आंदोलन सुरू असताना एन जी ओचं F C R A licence रद्द केलं गेलं. त्यामुळे टीकाकार म्हणतात की हे आंदोलन दाबण्यासाठीच सरकारने ही कारवाई केली आहे. लोकशाहीतील आवाज दाबला जातोय का? तर वांगचुक नेहमीच शांततामय आंदोलन करतात. पर्यावरण आणि संविधानिक हक्क यासाठी ते सतत लढत असतात. अशा व्यक्तीवर सरकारी यंत्रणाचा वापर केल्याने मतभेद दाबले जात आहेत असा प्रश्न उठतो. एफ सी आर ए कायद्याचा सिलेक्टिव्ह वापर सरकारने यामध्ये केला आहे. भारतात अनेक एन जी ओवर एफ सी आर ए कारवाई झाली आहे, विशेषतः त्यावेळी जेव्हा सरकारविरोधी आवाज उठवल्याच्या नंतरच. त्यामुळे हा कायदा राजकीय शस्त्र म्हणून वापरला जातोय का असा संशय देखील वाढत आहे. सरकार लडाखच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत आहे का? लडाखला सहाव्या अनुसूचीचं संरक्षण, स्वातंत्र्य, संसदीय जागा यासारख्या मागण्या प्रलंबित आहेत. त्यावर चर्चा न करता सरकार आंदोलनकर्त्यावर कठोरपणे पावले उचलतंय, यामुळे स्थानिकांचा रोष वाढत आहे. तर आता प्रश्न तुमच्यासमोर आहे, सोनम वांगचुक यांची ही अटक लोकशाहीवर घाव आहे का, की सरकारने घेतलेलं हे पाऊल राष्ट्रीय सुरक्षेसाठी योग्य निर्णय आहे? लडाखच्या भविष्यासाठी या घटनेचे परिणाम दूरगामी नक्कीच असणार आहेत, कारण इथे फक्त एका व्यक्तीची नाही तर संपूर्ण प्रदेशाच्या ओळखीची आणि हक्काची लढाई आहे. या प्रकरणात तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर शेअर जरूर करा, कारण सत्य जाणून घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. पुन्हा भेटूया एका नवीन विश्लेषणासह. जय हिंद, वंदे मातरम.